मला सांगायचंय तुम्हाला, आज महाराष्ट्रच नाही महाराष्ट्राच्याही बाहेर दिल्लीपर्यंत ज्यांचं नाव पोहोचलंय ते मनोज जरांगे पाटील आहेत. मी त्यांना पाटील म्हणू शकत नाही, कारण माझ्या काय जास्ती लांबचे आहेत, माझे चुलते आहेत, माझे काका आहेत ते, म्हणून मी तुम्हाला सांगून जाईल. आज जगामध्ये पहा, भारतामध्ये, आज भारतच नाही पूर्ण भारतभर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मनोज काका लढत आहेत गरजवंत मराठ्यांचा लढा, जेणेकरून आमचा जो मराठा समाज मागं पडलेला आहे याच समाजाला आरक्षण भेटावं याच्यासाठी मनोज काका लढत आहेत, आपल्याला आरक्षण भेटावं म्हणून. पण त्याचं एक वाक्य तुम्हाला मी सांगून जाईल, आजपर्यंत या भारतामध्ये, या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, पण सरकारला आमचं सांगणं आहे, संपला नाही आणि संपणारही नाही आमच्या मनोज पाटलांचा दरारा, मनोज पाटलांचा दरारा. कितीतरी आले आणि कितीतरी गेले, पण आज जगात या मराठ्यानं, मराठा समाजानं आज त्यांना डोक्यावर घेतलंय का, तर स्वतःला जपले. दादा मी सांगेल, मनोज काका त्यांची काय अशी श्रीमंत करोडाचा लाखोचा बंगला त्यांचा नाही, राहण्यासाठी त्यांना घर व्यवस्थित नाही, बंगला नाही, गाडी नाही, काहीच त्यांच्याकडं नाही, तरी आज पूर्ण समाजानं त्यांना डोक्यावर घेतलंय. हा समाज एवढाही वेडा नाही कोणालाही आपल्या डोक्यावर घेऊन नाचावं, एवढा समाज वेडा नाही, पण समाजानं त्यांना उचललंय, समाजानं त्यांना डोक्यावर घेतलंय का, तर स्वतःला तेवढं त्यांनी जपलंय. या समाजाचा, मराठा समाजाचा आजपर्यंत एक रुपयासुद्धा त्यांनी आपल्या घरात घेतला नाही, एक रुपयासुद्धा घेतला नाही का, तर या समाजासाठी मला कार्य करायचंय, या समाजासाठी मला लढायचंय, एवढंच ध्येय मनामध्ये आहे, डोक्यामध्ये आहे आणि हेच ध्येय घेऊन सध्या लढत आहे. दादा समाजाचा एक रुपयासुद्धा आज त्यांनी घरात घेतला नाही. मला सांगायचंय तुम्हाला की साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी दिल्लीचा तख्त हलवलं होतं ते छत्रपती शिवाजी महाराज होते. साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी दिल्लीचं तख्त हलवलं होतं ते छत्रपती शिवाजी महाराज होते. पण आज याच कलियुगात ज्यांनी दिल्ली हलवली त्यांचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. कोणाची ताकद आहे दादा, एवढे आमदार, खासदार, मुख्यमंत्री आपल्या त्यांच्या पायथ्याशी बसून होते. कोणता एक शेतकऱ्याचा मुलगा, एक गरिबाचा मुलगा आहे, आमच्या गावची भूमिपुत्र आहे ते, म्हणून मला सांगायला अभिमान वाटतो की मनोज काकांच्या जवळ अख्खं मंत्रिमंडळ, अख्खे आमदार, अख्खे खासदार त्यांच्या पायथ्याशी बसून होते. आजपर्यंत तुम्ही कधी ऐकलं का, या जगात कधी ऐकलं का तुम्ही की एक गरिबाचा मुलगा, एक शेतकऱ्याचा मुलगा आणि त्याच्याजवळ आमदार बसून आहेत, त्याच्याजवळ खासदार बसून आहेत, त्याच्याजवळ मुख्यमंत्री बसून आहेत, कधी ऐकलं का तुम्ही महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत? पण एका गरिबाच्या लेकरानं, गरिबाच्या मुलानं हे कार्य केलंय का, तर आमचा जो गोरगरीब समाज, मराठा समाज मागं पडलेला आहे, या समाजाला आरक्षण भेटावं म्हणून मी कोणत्या समाजाची टीका करत नाही, कोणत्या समाजावर बोलत नाही, कोणत्या जातीवर मी बोलत नाही, मी जातीवाद करत नाही, पण आज महाराष्ट्रामध्ये खूप जातीवाद चालू आहे. आमच्या मराठा समाजाचे जे लेकरं आहेत, मराठा समाजाचे जे महाराज लोक आहेत, सप्त्यामध्ये कीर्तन घेतात, अगोदर महिना महिना अगोदर कीर्तन घेतली, पण ऐन वेळेला त्यांची कीर्तन कॅन्सल केली का, तुम्ही मराठा आहात.
मराठ्याला कमी लेखलं जातंय. आमचा जो मराठा समाज आहे या समाजाला कमी लेखलं जातंय. दादा, काय केलं या सरकारनं आजपर्यंत या भारतामध्ये, या जगामध्ये मराठा समाजाची समाजासाठी कोणतं कार्य केलं, कुठली योजना आपल्याला दिली, कुठलं कार्य आपल्यासाठी त्यांनी केलंय? मराठा समाजाचा फक्त वापरच करून घेतला आजपर्यंत. पण आमचा एक हिरा या महाराष्ट्रामध्ये चमकलाय. त्यांनी दाखवून दिलं की आम्ही मराठे काय आहोत आणि काय करू शकतो आहोत. कारण मराठा समाज आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहताय की एवढ्या मोठमोठ्या सभा मनोज काकांच्या होत आहेत. प्रत्येक सभेला दोन दोन तीन तीन लाख समाज येतोय, प्रत्येक सभेला येतोय. मला तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळेजण पाहतात, मोबाईलवरती पाहतात, बातम्याद्वारे तुम्ही ऐकतायत. मला जास्त सांगायची गरज नाही, पण मला एकच मुद्दा सांगायचा आहे की एक गरिबाचा मुलगा, एक गरिबाचा लेकरू आहे, लढते या समाजासाठी कार्य करत आहेत. हा जो मराठा समाज त्यांनी एकत्र केलेला आहे, मराठा समाज एकत्रित करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. कारण मी सांगेल, साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी मराठा समाज एकत्रित आणला होता ते छत्रपती शिवाजी महाराज होते. साडेचारशे वर्षापूर्वी ज्यांनी मराठा समाज एकत्रित आणला होता ते छत्रपती शिवाजी महाराज होते. पण आजच्या कलियुगातले छत्रपती शिवाजी महाराज हे मनोज जरांगे पाटीलच आहेत. आहेत दादा, समाजासाठी कार्य करणं एवढी सोपी गोष्ट नाही. आज चार महिने झाले घराचा त्याग केला, बायकोचा त्याग केला, मुलाचा त्याग केला, मुलीचा त्याग केला. महिला मंडळ मला सांगा तुम्ही, कोणत्या कोणत्या आईला वाटतं, कोणत्या बापाला वाटतं की मी माझ्या मुलीचं तोंड पाहू नये? कोणत्या बापाला वाटतं मी माझ्या मुलासोबत बोलू नये? कोणत्या नवऱ्याला वाटतं मी माझ्या बायकोसोबत बोलू नये? मला सांगा तुम्ही. पण आज चार महिने झालं त्यांनी घर सोडलेलं आहे. नातेचा विचार केला नाही, आईचा विचार केला नाही, वडिलाचा विचार केला नाही, बायकोचा विचार केला नाही, मुलीचा विचार केला नाही, मुलाचा विचार केला नाही, कोणत्याच नातेचा विचार केला नाही. चार महिने झालं घर सोडलेलं, अजून घराचं तोंड देखील पाहिलं नाही. चार महिन्यापूर्वी घराचा उंबरठा ओलांडला होता, अजून घरात आले नाही ते. आणि शब्द दिलाय, समाजाला सांगितलंय, हातात माईक घेऊन पत्नीला सांगितलंय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार राहा. कोणता नवरा जगात सांगणारा एवढा? समाजासाठी लढणं एवढी सोपी गोष्ट नाही दादा. कारण मी तुम्हाला सांगेल, ते काही दहा पंधरा दिवस झालं लढत नाहीत, आज पंचवीस वर्ष झालं ते लढत आहेत. आम्हाला जसं कळतंय तेव्हापासून मी त्यांना पाहते. आमच्या गावचे भूमिपुत्र आहेत म्हणून मला माहिती आहे की मला जसं कळतंय तेव्हापासून मी पाहते की ते या समाजासाठीच कार्य करतायत. त्यांनी एक अन दोन उपोषणं आजपर्यंत केली नाही, चौतीस उपोषणं त्यांनी आजपर्यंत केली आणि हे पस्तीसावं उपोषण त्यांचं सक्सेस झालं. याच्या पाठीमागं कारण आहे आमचा मराठा समाज.
कारण मराठा समाज एकत्रित आला म्हणून आज त्यांना समाजाने उचललंय, समाजाने डोक्यावर घेतलंय. मराठा समाज काही कमी नाही दादा. मी तुम्हाला सांगेल, चंद्राचा, सूर्याचा, ताऱ्यांचा, पृथ्वीचा अभ्यास केला जातो तेव्हा भूगोल घडतो. सगळ्यांनी ऐका लक्षपूर्वक. चंद्राचा, सूर्याचा, पृथ्वीचा, ताऱ्याचा अभ्यास केला जातो तेव्हा भूगोल घडतो आणि जेव्हा आमचा मराठा समाज एकत्रित येतो तेव्हा इतिहास घडतो. मराठा समाज एकत्रित आल्याच्या नंतर इतिहास घडतो. कारण मी सांगेल, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी या भारताला, या महाराष्ट्राला, या पूर्ण जगाला एक राजा दिला, राजा दिले. पण मी तुम्हाला सांगेल, अगदी त्याचप्रमाणे मनोज काकांच्या आईने देखील आपल्याला एक राजा माणूस दिलेला आहे. एक देव माणूस आहे ते आपल्यासाठी, समाजासाठी कार्य करणं, समाजापर्यंत उतरणं एवढी सोपी गोष्ट नाही. कारण त्यांनी स्वतःला जपले. महिला मंडळ, मी तुम्हाला सांगेल की लोकांनी अजूनही पैसे त्यांना लोक देत आहेत, पण समाजाचा एक रुपयासुद्धा घरात त्यांनी घेतला नाही. जर मनामध्ये थोडीशी जरी लालची आली असती ना मनात, तर एका रात्रीतून करोडोचा बंगला उभा राहिला असता. पोत्याने पैसा घरात पडला असता, मनात लालचीच आली असती की हा पैसा मला घ्यायचा आहे, मला श्रीमंत व्हायचंय, मला मोठं व्हायचंय, अशी मनात जर लालची आली असती ना, थोडी जरी आली असती ना, तर आज माणूस लाखोच्या अब्जाच्या घरात माणूस गेला असता. कारण तेवढा पैसा लोकांनी दिला असताना अजूनही समाज देतोय, पण एक रुपयासुद्धा समाजाचा घेतला नाही. दादा मला सांगायचंय, महिला मंडळ मी तुम्हाला सांगेल, मनोज काका सध्या घरी नाहीत, त्यांची पत्नी घरी आहेत, पण त्यांच्या दाराच्या समोर एका व्यक्तीनं काय केलं, बत्तीस लाखाची नवी गाडी आणून उभी केली. बत्तीस लाखाची गाडी उभी केली आणि त्या गाडीची चावी खिडकीतून घरात टाकली आणि तो व्यक्ती निघून गेला. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, गाडी तिथे उभेच होती, तिथेच उभी होती. त्यांच्या पत्नीला वाटलं असेल कुणाची तरी कुणीतरी आणून लावलेली असेल. त्यांना माहिती नव्हतं ही गाडी आम्हाला दान दिलेली, माहिती नव्हतं. गाडी तिथेच उभी होती. आठ दिवसानं त्या गाडीचा मालक आला. त्यांनी विचारलं पत्नीला, का हो ताई ही गाडी कोणाची तुमच्या दारात उभी केली, तुम्हाला माहीत नाही का गाडी कोणाची? त्यांनी सांगितलं, मला माहीत नाही दादा गाडी कोणाची, कशासाठी आणून उभी केलेली असेल, कोणत्या तरी व्यक्तीची आणून दारात उभी केली, कुठेतरी गेली असतील म्हणून उभी केली दारात. पण त्या गृहस्थानं सांगितलं, ताई ही गाडी दुसरी तिसरी कोणाचीही नाही, ही गाडी आमच्यातर्फे तुम्हाला दान दिली म्हणून ही गाडीचा तुम्ही स्वीकार करा. पण पत्नीनंही विचार केला, विचार केला त्यांनी सुद्धा की माझे पती आज जगासाठी लढतायत, सतरा सतरा दिवस बिना अन्नाचं बिना पाण्याचं उपवाशी राहतायत, अन्नाचा त्याग करतात, पाण्याचा त्याग करतायत, समाजासाठी लढतायत, आजपर्यंत त्यांनी समाजाचा रुपयासुद्धा घेतला नाही, मग ही बत्तीस लाखाच्या गाडीला मी का हात लावावा? त्यांनी सांगितलं त्या गाडीची चावी घ्या आणि तुमची गाडी तुम्ही परत घेऊन जा.
मला काय सांगायचंय की समाजासाठी कार्य करायच्या म्हटल्या कार्य करायचंच म्हटल्याच्या नंतर समाजाचा रुपयासुद्धा घेऊन आपल्याला चालत नाही, कारण समाजासाठी लढणं एवढी सोपी गोष्ट नाही दादा. पण मनोज काकांनी समाजासाठी लढतायत, समाजासाठी लढत आहेत. आज आपण पाहतोय भारतभर की कितीतरी M P C U P C करणारी लेकरं आहेत, गोरगरिबांची लेकरं आहेत, आई वडिलांचा त्याग करतात, पाच सहा महिने बाहेर शिकण्यासाठी जातात, जिल्ह्यावरती शिकण्यासाठी जातात, तिथे राहतात. आई आईचा त्याग केला, वडिलाचा त्याग केला, बहिणीचा केला, भावाचा केला, पाच पाच सहा सहा महिने आई वडिलांचा त्याग करून ही मुलं शिकण्यासाठी जातात. पण जेव्हा मेरिट लागतं ना तेव्हा आमची जी मराठा समाजाची मुलं आहेत याच मराठा समाजाच्या मुलाला बाहेर फेकलं जातं. का? आम्हाला फक्त आरक्षण नाही, आम्हाला आरक्षणाची किती गरज आहे दादा मी सांगेल तुम्हाला. मी चाळीसगावकडची एक बातमी वाचली होती, ती बातमी अशी होती की तलाट्यासाठी दोन मुलांनी फॉर्म भरले होते, त्याच्यामध्ये आपल्या मराठा समाजाचा एक मुलगा होता. मराठा समाजाचा जो मुलगा होता त्याला एकशे चौऱ्याऐंशी मार्क पडले आणि जो दुसऱ्या समाजाचा होता त्याला फक्त चौऱ्याण्णव मार्क पडले. चौऱ्याण्णव वाल्याची निवड त त्याच्या तलाट्यासाठी केली आणि एकशे चौऱ्याऐंशी वाल्याला घरी हाकलून दिलं. कळतंय ना आपल्याला? मराठा समाजाला फक्त आरक्षण नाही, आम्हाला आरक्षणाची किती गरज आहे दादा. महाराष्ट्रामध्ये कितीतरी गोरगरिबांची लेकरं आहेत, बोटावर मोजण्या इतके श्रीमंत लोक आपल्याला पाहायला भेटतात. प्रत्येकजण श्रीमंत नाहीये. कधीतरी शेतकऱ्याच्या मुलाचा विचार करा. शेतकऱ्याचं जर पाहायला गेलं तर शेतकरी ही किती गरीब आहे. कधी पाऊस पडत नाही, पाऊस पडला तर पीक पीक जर आपण शेतामध्ये पेरलं तर पीक व्यवस्थित येत नाही, पीक जर व्यवस्थित आलं त्याला तर तर त्याला बाजार मिळत नाही. शेतकऱ्यांची अवस्था ही फार वाईट आहे. मग आमचा जो मराठा समाज आहे, आमची जी गोरगरिबांची लेकरं आहेत त्याचाही तुम्ही कधीतरी विचार करा ना. तुम्हाला जसं वाटतं आमची ही मुलं आमदार झाली पाहिजेत, आमची ही मुलं खासदार झाली पाहिजेत, कधीतरी आमच्या खालच्या मुलांचा विचार करा, कधीतरी गोरगरिबांच्या लेकराचा विचार करा. जशी तुमची तुम्हाला मुलं खुर्चीवर बसावीशी वाटतेत, तुमच्याच मागं तुमची मुलं तुम्हाला खुर्चीवर बसावीशी वाटतेत, आमदार करा वाटतेत, खासदार करा वाटतेत, तसंच आमच्याही मुलाचा विचार करा. आमचाही मराठा समाजाचा कधीतरी विचार करा, आमच्याही मुलांना कुठेतरी समोर नेण्याचा प्रयत्न करा. कारण आमचा जो मराठा समाज मागं पडलेला आहे, या समाजाला आरक्षणाची गरज आहे. पण आता एकशे एक टक्का गॅरंटी देऊन सांगते, मराठा समाजाला आरक्षण भेटणार म्हणजे भेटणारच. कारण सरकारनं आपल्याला चोवीस डिसेंबरची तारीख दिली, पण मनोज काका सध्या या सभा जे घेत आहेत, दौरे जे करत आहेत, त्या दौऱ्याच्या माध्यमातून ते सांगतात या जगाला की चोवीस तारखेपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांनी, सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांनी चोवीस तारखेपर्यंत शेतातली कामं आवरून घ्यायचे आहेत. का? जर सरकारनं चोवीस तारखेला आपल्याला आरक्षण दिलं नाही तर कुठं जायचंय? मुंबईला जायचंय. तुम्ही जाणार सगळे? सगळे? मग मुंबईला जायचंय, पण आरक्षण दिलं नाही तर जायचंय. पण त्यांचा अजून काहीच निर्णय नाही, आरक्षण देण्याच्या मार्गालाही ते अजून लागलेले नाहीत. पण दादा मला सांगायचंय, समाजाला, मराठा समाजाला आरक्षणाची फार गरज आहे. आमचा मराठा मराठा समाज जर सोडला तर प्रत्येकाला आरक्षण आहे. तुम्ही पहा जगामध्ये प्रत्येकाला आरक्षण आहे. मराठा समाज जर आपण सोडला तर प्रत्येकाला आरक्षण आहे. दादा मला कोणत्या समाजावर टीका करायची नाही, मी कोणत्या समाजावरही बोलत नाही. आम्ही फक्त तुमच्याकडे आमचा हक्क मागत आहोत, आमचा न्याय आम्ही तुमच्याकडे मागत आहोत आणि आमचा हक्क तुम्ही आम्हाला दिला पाहिजे. का तर त्याची गरज सध्या आम्हाला आहे. विठ्ठल विठ्ठल. दादा मनोज काका समाजासाठी लढतायत, पण त्यांच्या मागचे कष्ट तुम्ही कधीतरी पहा, त्यांनी केलेला त्रास सहन केलेला कधीतरी पहा. सतरा दिवस बिना अन्ना पाण्याचे ते राहिले होते. अंतरवाली सराटेला एवढी मोठी सभा झाली, चौदा तारखेला एवढी मोठी सभा झाली. आपल्या गावातील लोक काही आले असतील, काही आले नसतील, म्हणजे नव्याण्णव टक्के तर आलीच असतील. पण मला सांगायचंय, ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तयार झालाय ना, त्याचप्रमाणे मनोज काकांचाही इतिहास तयार होणार आहे. पण जेव्हा हा इतिहास तयार होईल ना, आपले नातू असो, आपले मुलं असो, आपल्या मुलांना जर आपण आपल्याला विचारलं की बाबा या सभेला तुम्ही गेला होतात का, आपल्याला वन वरमान करून सांगता आलं पाहिजे की बाळा या सभेला मी देखील गेलो होतो का. बऱ्याच लोकांनी मनोज काकाला प्रश्न केला की मराठा समाज किती मोठा आहे हे तुम्हाला जगाला दाखवून द्यायचं होतं का. मी कोणाचं नाव तुम्हाला सांगणार नाही. बऱ्याच लोकांनी प्रश्न केलाय की मराठा समाज किती मोठा आहे हे तुम्हाला या जगाला दाखवून द्यायचं होतं का. मनोज काकांनी उत्तर दिलं, मराठा समाज किती मोठा आहे आणि काय करू शकतो आणि काय करू शकत नाही हे मला समाजाला दाखवून द्यायचं नव्हतं. पण आमचा जो मराठा समाज या ठिकाणी आला होता, प्रत्येक बाप आपल्या मुलाचं दुःख अंतःकरणात ठेवून त्या ठिकाणी गेला होता. प्रत्येक आई आपल्या मुलाचं दुःख अंतःकरणामध्ये ठेवून त्या ठिकाणी आली होती. प्रत्येक मुलगा आपलं दुःख अंतःकरणात ठेवून त्या ठिकाणी आला होता. का तर याची गरज भविष्यामध्ये आम्हाला लागणार आहे. दादा आज प्रत्येक गावामध्ये साखळी उपोषण चालू आहे. आपली तर चालू आहे का? हा, बंद झालं का? केलं ना पण तुम्ही? प्रत्येक गावात साखळी उपोषण चालू आहे. काही काही ठिकाणी बंद झाली, काही काही ठिकाणी अजून चालू आहेत. पण मला सांगायचंय, आज गावागावामध्ये साखळी उपोषण चालू आहे. हे भारतातली तरुण मुलं उपोषणाला बसतात, दिवसभर उपवाशी राहतात. का तर मनात त्यांच्याही डोक्यामध्ये विचार आहे, आम्हाला आरक्षण भेटणार आहे, या आरक्षणाची आम्हाला गरज आहे, जेणेकरून मनोज काका लढतायत त्यांना पाठिंबा म्हणून आज प्रत्येक गावात उपोषण चालू आहे. तुम्हाला सांगेल दादा, महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार आहेत ना, जी मोठी मोठी दिग्गज मंडळी आहेत, मोठी मोठी कीर्तनकार आहेत, त्या लोकांना पैसे देऊन देखील त्यांच्या तारखी भेटत नव्हत्या.
पण मनोज काकांचा एक कॉल त्यांना गेला, त्यांनी स्वतःहून फोन केले की दादा तुमच्या अंतरवालीला आम्हाला एकतरी कीर्तन करायला द्या. ही ऊर्जा त्यांनी निर्माण केली, ही ताकद त्यांनी निर्माण केली. आज महाराष्ट्रामधला एकही कीर्तनकार उरला नाही की त्यांचं कीर्तन अंतरवाली सराटीला झालं नाही, असा एकही कीर्तनकार राहिला नाही. प्रत्येकाचं कीर्तन झालंय अंतरवाली सराटीला. मला सांगायचंय, महाराष्ट्रामध्ये जेवढे महाराज मंडळी आहेत ना, प्रत्येकाने एक पाठिंबा म्हणून मनोज काकाला एक साथ म्हणून हा जो खटाटोप केलेला आहे की जेणेकरून आम्हाला आरक्षणाची गरज आहे. वारकरी संप्रदायामधले जेवढे कीर्तनकार आहेत, जेवढे प्रवचनकार आहेत, जेवढे कथाकार आहेत, प्रत्येक महाराज मंडळींनी एक पाठिंबा म्हणून ही केलेला खटाटोप, ही जी केलेली गोष्ट आहे की जेणेकरून आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. दादा आपल्याला आरक्षण तर आता भेटणारच आहे. महाराष्ट्रामध्ये कितीतरी तरुण मुलं आत्महत्या करतात, नोकरी भेटली नाही, नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या केली जाते. पण दादा मी सगळ्यांना हात जोडून सांगेल, आता आत्महत्या करू नका. मनोज काका सांगतायत खचून जायचं नाही, खचून लढायचं, जगाला आवाहन करतायत. मी सांगेल तुम्हाला, आज महाराष्ट्रामध्ये जीवन जगत असताना माणसानं जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे. माणसानं मरावं कसं हे धर्मवीर संभाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे. माणसानं जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण शिकलं पाहिजे. माणसानं मरावं कसं हे धर्मवीर संभाजी महाराजांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. आणि जीवन जगत असताना माणसानं लढावं कसं हे मनोज जरांगे पाटलांकडून आपण शिकलं. मला सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की मनोज काका जगासाठी लढतात, समाजासाठी कार्य करतायत, फक्त मराठा समाजासाठी लढत आहेत. काही काही लोक प्रश्न करतात, कमेंट कमेंट्स टाकत असतात आम्हाला यूट्यूबवरती की ताई तुम्हाला राजकारणाचं कीर्तनात बोलण्याची काय गरज आहे. पण मी सांगते, हे राजकारण नाही, आम्ही राजकारण करत नाही. मनोज काका स्वतः सांगतात मी राजकारण करत नाही, मला राजकारणाचं घेणं देणं नाही, मी लढतोय फक्त मराठा समाजासाठी, मला पाहिजे फक्त मराठा समाज. या मराठा समाजाला आरक्षण भेटण्यासाठी मी लढत आहे आणि लढतही राहणार आणि या समाजाला आरक्षण भेटून देणार. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.